गेलं आणि हे हत्तीचं पुनर्स्थापित केलंय. आणि अशा स्वरूपात असणाऱ्या पुत्राला कोण देव म्हणेल हो? हा, देव म्हणून महादेवाचे पुत्र आहे, पण देव म्हणून तरी कोण पूजा करेल हो? त्यावेळेला देवाधिदेव महादेवांनी सांगितलं, मी वरदान देते माझ्या पुत्राला की माझा नाही पण माझ्या प्रथम मात्र प्रत्येक शुभ कार्यात, प्रत्येक पूजा विधीत, प्रत्येक कार्यात मात्र पहिले तुझ्या पुत्राचं नाव घेतल्या जाईल पार्वती. आणि तेव्हा कुठं पार्वती मातेच्या जीवात जीवाला आणि हे वरदान भोलेबाबांकडून प्राप्त झालं. आणि म्हणून आपण बघितलं असेल, कोणतंही शुभ कार्य असेल तर सर्वप्रथम काय करताय त्या कार्याचा श्री गणेशा. घराची वास्तू असेल तरी श्री गणेश. एवढंच नाही तर लक्ष्मीपूजन असेल तरी नवीन डायरा घेतला तर त्याच्यावर काय लिहिता? श्री गणेशाय नमः, श्री गणेश. शाळेत मुलाला पाठवलं, सुरुवात झाली म्हणते माझ्या बाळाची, श्री गणेशा झाला शाळेचा. दुकान घेतलं तर दुकानाची पूजा करायची असेल तर श्री गणेश. एवढंच नाही तर घर बांधायचंय, कुदळी मारायची आहे तर पहिले श्री गणेशा. म्हणून प्रथम मात्र स्थान प्रत्येक शुभ कार्यात, प्रत्येक कार्यात देवादी देवा पुत्र गणेशाला दिलेला आहे. आणि हेच गणपती बाप्पा सर्वांचं दुःख हरण करून सुख करणारे बुद्धीची देवता आहे. आणि म्हणून आपण तर मोठ्या दरवर्षी गणपती बाप्पा बसवतो, बसवताना आणि मग बाप्पाला आपल्या घरी तर आहेत, देवपाटामध्ये असेलच, आणि दरवर्षाला मात्र गणेश उत्सव देखील साजरा करतो. आणि त्यावेळेला गणपती बाप्पा सुंदर असं पूजा आरती विधी विधान सहित कार्य मात्र करतो आपण का, कारण ती मात्र दुःख हरण करून सुख देणारी आहे.
तू सुख करता तो दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता तू दुःख करता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
ओंकारात तू विनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
चिंतामणी तू सिद्धिविनायक.
ओंकारात विनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. मंगलमूर्ती तू भगतारक, सर्व साक्षी तू अष्टविनायक. तुझ्या कृपेने हात मस्तके, तुझ्या कृपेने हात मस्तके, पायी तव मी चिंता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया
मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
असे सुंदर असे गणपती बाप्पा हळूहळू लहानाचे मोठे होऊ लागले. नानाविध लीला पुढे गणपती बाप्पांनी केल्या. आणि या गणपती बाप्पांचं वाहन कोणतं? आ उंदीर. नंदी कोणाचं वाहन आहे? भोले बाबांचं. नंदी वाहन काय? कारण भोले बाबा कशावरती स्वार आहे? नंदी म्हणजे धर्म आहे, धर्म. गळ्यामध्ये भोले बाबांच्या सर्प आहे. सर्प काय साधारण आहे का? काळाचं प्रतीक आहे काळ. आणि म्हणून तर म्हणते काय, अकाल मृत्यू मरता वो जो काम करता चंडाल का, और काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का. का? कारण काळावरती ज्याची सत्ता आहे.
ते भोले बाबा आहेत. धर्माचं आचरण धर्मावरती स्वार आहे म्हणून आपल्याला देखील करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं काय वाहन? उंदीर. ही उंदीर वाहन काय? कारण गणपती बाप्पा देवता आहे कशाची? बुद्धीची. आणि बुद्धी मात्र कशावरती स्वार आहे? उंदीर म्हणजे तर्क. जसे जसे तर्क वाढत जाईल तसं तसं बुद्धीला चालना मिळत जाते. चला पुढे. सुंदर असे गणपती बाप्पा नानाविध लीला करत लहानाचे मोठे होऊ लागले आणि हळूहळू हळूहळू मग मात्र आई दोन्ही बाळांना संस्कार देत आहे, कार्तिक सहित गणपती बाप्पांना. कारण पुत्र असावा पण कसा? आज्ञाकारी असावा. आणि म्हणून सुंदरसे संस्कार आईंनी आपल्या मुलाला दिले पाहिजेत, जे पार्वतीने मात्र मुलांना दिले आहेत. म्हणून इथे बसलेल्या प्रत्येक आईला, प्रत्येक मातेला माझं सांगणं आहे, आपल्या मुलाला मात्र शाळेत पाठवता, मोबाईल देता, घरी ठेवता, टीव्ही पाहायला लावता, पण काय पाहतोय काय करतो आहे याच्याकडे लक्ष ठेवा. फक्त आईंनीच म्हणून नाही, वडिलांचं देखील कर्तव्य आहे. मुलगा मोठा झाला, वडिलांना मागतोय घेऊन टू व्हीलरनी नाही भागलं, सायकलनी नाही भागलं तर बाबा फोर व्हीलर द्या. सायकलवाले म्हणतात टू व्हीलर द्या, फोर व्हीलर द्या, दिल्या की मग सायकल असो, टू व्हीलर असो की फोर व्हीलर, नेमकं कोणाला घेऊन कोणाला बसवून फिरतंय त्याच्यावरती लक्ष ठेवा. असो, पण या पार्वती मातेने सुंदर असे संस्कार दिले आणि मग मात्र देवादिदेव महादेव पुत्र गणपती बाप्पा जे सुख करणारे आहेत. म्हणून तर म्हणतो ना आपण, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथ, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.